केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या वतीनं शिधापत्रिकाधारकांना मोफत धान्य वाटप केले जाते. मात्र त्यासाठी काही तांत्रिक अडचणी असल्याने अनेकांना धान्य मिळत नाही. त्यासाठी गोरगरीब नागरिक नाशिकरोडच्या धान्य वितरण विभागामध्ये येत असतात. परंतु या कार्यालयात आल्यानंतर त्यांच्याशी दुरुत्तरे केले जातात. बाहेरून अर्ज आणणे, बाहेरूनच फॉर्म आणणे, झेरॉक्स आणणे अशा या ना त्या कारणावरून महिला वर्गांना तेथील अधिकारी वारंवार फेरफटके मारायला लावतात. हे चित्र नाशिकरोडच्या धान्य वितरण कार्यालयात रोजच पाहावयास मिळते. या संदर्भात अनेक सामाजिक संघटनांनी वारंवार आंदोलने केली, मात्र येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कोणताही फरक पडला नाही. सर्वसामान्य नागरिकांना हक्काचं धान्य मिळावं यासाठी शासन वा शासनातर्फे जाहिराती केली जातात, परंतु परंतु धान्य वितरण अधिकाऱ्यांच्या मुजोरीमुळे हे नागरिक धान्यापासून वंचित आहेत. एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी ही समस्या बोलून दाखवली.
तरी पण अ, इथे रेशन कार्डच्या ठिकाणी आज मी माझ्या मित्राचं रेशन कार्ड काढण्यासाठी आलो, म्हणजे बारा अंकी नंबर पाहिजे होता. अ, इथं परिस्थिती बघितली तर विषय असा आहे की अ, रेशन कार्ड ऑफिस एका ठिकाणी आहे आणि रेशन कार्डचे फॉर्म म्हणजे जवळजवळ त्या हायवे ओलांडून झेरॉक्सच्या दुकानात मिळतं आणि दोन रुपयाची कॉपी ती दहा रुपयाला, वीस रुपयाला मिळते. इतकं म्हणजे खतरनाक काम आहे. आणि इथं अ, काही अनपढ लेडीज, म्हातारे लोक, असे गोरगरीब लोक येतात, त्यांना तर अ, काहीच पाठपुरावा होत नाही. त्यांना अ, म्हणजे काहीच कळत नाही. ते इथं येड्यासारखे इकडे या खिडकीला, दरवाजात इकडे तिकडे इकडे तिकडे फिरतात, या माणसाला विचार, त्या माणसाला विचार, पण त्यांना कोणीच इथं कोऑपरेट करत नाही. आणि आता परत ऐकलं की इथं प- अ, दुकान आहे, इथं दुकानावर पण फॉर्म भेटतात. पण असं जर फॉर्म दुसरीकडे अ, म्हणजे तुमच्या ऑफिसचे पेपर दुसरीकडे का भेटावे, ही पहि अ, पहिली म्हणजे चूक, फार मोठी चुकी आहे शासनाची. प्रायव्हेट ठिकाणी फॉर्म का भेटतात, तुम्ही स्वतः का देत नाही? तुम्ही चार्ज लावा त्याचे, रुपया लावा, दोन रुपये चार्ज लावा, कारण बाहेर दहा रुपये वीस रुपये फॉर्मचे पैसे घेतले जात आहेत. आणि अ, विषय असा की अ, एवढं सर्व करून सुद्धा ते लोक लांबून येतात, उन्हात तान्हात त्यांचं अ, पेट्रोल पाणी खर्च करतात, वेळ देतात. त्यांनी सांगितलं की इथं अ, जरा म्हणजे एजंटगिरी चालते, ठेकेदारी चालते. आता कोणाकोपऱ्यात ते दिसतात ते लोक की असे असे प्रकार चालू आहेत. आणि
नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तसंच लोकप्रतिनिधींनी याची दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.